आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते फर्दापूर येथे विविध विकास कामाचे उद्घाटन झाले संपन्न. आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी संध्याकाळी पाच वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, फर्दापूर परिसरातील नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोन महत्त्वाकांक्षी असलेले फर्दापूर येथे प्राथमिक आरोग्य केंद्राचे हायटेक सुविधा असलेली इमारत लवकरच उभी राहील असे स्पष्ट करीत फर्दापूर येथे डॉक्टर व आरोग्य कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानासाठी वाढीव कोट पाच कोटी रुपयाचा प्रस्ताव सादर करा, यासाठी शासनाकडून मंजुरी व निधी मिळवून देऊ अशी गवाही माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांनी फर्दापूर येथे दिली आहे. फर्दापूर येथे आरोग्य केंद्राची इमारतीत काम पूर्ण होताच इथे आधुनिक आरोग्याच्या दृष्टीने हायटेक सुविधा त्याच प्रमाणात आरोग्य कर्मचारी उपलब्ध असतील असे सांगत फर्दापूर परिसरातील विकास कामासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही असे देखील आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. आमदार अब्दुल सत्तारच्या पुढाकाराने फर्दापूर येथे प्राथमिक आरोग्य केंद्र इमारत, कर्मचारी निवासस्थान सहा कोटी पंचवीस लाख रुपये, फर्दापूर येथील विश्रामगृह बांधकाम करणे तीन कोटी, अजिंठा लेणी फर्दापूर गाव अंतर्गत हेलिपॅड रोड सिमेंट काँक्रिटीकरण रस्ता करणे एक कोटी, तसेच फर्दापूर गाव अंतर्गत सिमेंट काँक्रिटीकरण रस्ते करणे व राष्ट्रीय महामार्ग सातशे त्रेपन्न फर्दापूर सराई सिमेंट काँक्रिटीकरण रस्ता करणे एक कोटी असे एकूण बारा कोटी पंचवीस लाख रुपयाचा विविध विकास कामाचे भूमिपूजन व पंच्याहत्तर लाख रुपये किमतीचे बसस्थानकाचे लोकार्पण सोहळा आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. भूमिपूजन सोहळा निमित्त इथे चौक परिसरातील आमदार अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीत सभा पार पडली. याप्रसंगी मार्गदर्शन करीत असताना आमदार अब्दुल सत्तार बोलत होते. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रभाकर काळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशव पाटील तायडे, उपसभापती दारासिंग सयाजीराव वाघ, सभापती धरमसिंग चव्हाण, खालिद पटेल, नगरपरिषद शिवसेना गटनेते अक्षय काळे, शिवसेना शहर प्रमुख संतोष बोडके, युवा सेनेचे कुणाल राजपूत, उस्मान खां पठाण, विलास वराडे, बंडू काळे आदींची यावेळेस उपस्थिती होती.
असूनही जगाचे पर्यटक येतात, त्यांच्यासाठी जी काही उपचारासाठी व्यवस्था पाहिजे ती नव्हती आणि हे करण्याचं काम आपल्या फर्दापूर या गावामध्ये सहा कोटी पंचवीस लाख रुपये खर्च करून आपण अत्याधुनिक भव्य असा हॉस्पिटल किंवा सिस्टर असेल, डॉक्टर असेल, स्वीपर असेल, तिथला जो स्टाफ आहे त्यांच्यासाठी पाच कोटी रुपये नवीन मंजूर करून घेतलेले आहे. ते मार्चच्या नंतर त्याचा कामाचा स्टार्ट होईल आणि चोवीस तास आरोग्याची सेवा आपल्या या गावामध्ये मिळेल.